नमस्कार शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे तरी शेतकरी मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेले सबस्क्राइब बटन वरती क्लिक करून नोटिफिकेशन बेलला ऑल वरती टाका जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल तर शेतकरी मित्रांनो चला पाहूया नमोचा हप्ता कधी येणार शेतकरी मित्रांनो नुकत्याच काही दिवसापूर्वी म्हणजे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता देशामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आला आहे अठरा जून रोजी उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी येथे पंतप्रधान यांचा एक विशेष दौरा होता या दौऱ्या दरम्यान शेतकरी परिषद घेऊन या सतराव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे शेतकरी आता नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत सध्या मिळालेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या अठरा तारखेपर्यंत दिला जाणार असल्याची शक्यता आहे सध्या या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्याचे काम सुरू आहे तसेच या योजनेत जास्तीत जास्त लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यासाठी लाभार्थ्यांची त्रुटीची पूर्तता केली जात आहे जेणेकरून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल